कशाचे acche din? समजायची garibi आहे. बाजारात गेलं तर 20 रुपयाला पेंडी आहे, मिरची घेतली तर महाग आहे, मीठ घेतलं तर महाग आहे. दुकानात गेलं तर 400-500ला ड्रेस भेटतात की नाही? कमी भावामध्ये घेतलं तर इथंच भेटतात कमी भाव. mahagai वाढलेली आहे खूप आणि बाजारात गेलं तर 20 रुपयाला पेंडी आहे, मिरची घेतली तर महाग आहे, मीठ घेतलं तर महाग आहे, तांदूळ घेतलं तर महाग आहे, तेल घेतलं तर महाग आहे की नाही? असे जुने कपडे घेतले तर वापरावं लागतात आम्हाला. दुकानात गेलं तर 400-500ला ड्रेस भेटतात की नाही? कमी भावामध्ये घेतलं तर इथंच भेटतात कमी भाव.
मालेगावच्या जुन्या कपड्यांच्या बाजारात कपडे खरेदी करण्यासाठी आलेल्या सोनालीची काळीज पिळवटून टाकणारी ही प्रतिक्रिया. एका बाजूला बापाचं बोट धरून अलिशान दुकानात जाणारी, रंगीबिरंगी कपड्यांकडे बोट दाखवत ते खरेदी करून आणणारी मुलं, तर दुसरीकडे बापाच्या गरिबीमुळे जुन्या बाजारातील या कपड्यांमध्ये समाधान मानणारी, कमी वयात परिस्थितीमुळे समज आलेली ही सोनाली. हा विरोधाभास हेच भारताच्या विकासाचं दुहेरी वास्तव आहे. या जुन्या कपड्यांमध्ये स्वतःसाठी नवा शर्ट शोधत असलेला युवराज आम्हाला भेटला. दुष्काळ, अवकाळी, महागाईमुळे शेतकरी बापाचं कंबरडं मोडलंय. शाळेत कपडे तर घालावीच लागतील म्हणून अंग झाकण्यासाठी तो 100 रुपयांमध्ये या ढिगाऱ्यांमध्ये आपला शर्ट शोधतोय.
मी इथं कसं काय आलो हे तुम्हाला विचार पडला असेल, कारण वह्या पुस्तक घ्यायला पैसे नाहीत ना. बाजारामध्ये गेलं तर 300, 400, 500 याच्याशिवाय काही नाही. मग आम्ही कुठं राहावं, कुठं जगावं? गहू तांदूळ कोपनसुद्धा बंद केलं आहे. आता काय खावं काय मरा म्हणून हे 100 रुपयामध्ये कपडे घेऊन लेवून आमचं अंग झाकून घ्यायलो. माझ्या वडिलाकडे पैसे बी नाहीत घ्यायला, यासाठी मी इकडे येऊन कपडे घ्यायलो. आणि सोयाबीन बी गेलं, सगळं गेलं. आता पाणी एक बार येऊन पडून गेले, नंतर काय नाही काही नाही. त्यासाठी आम्ही इकडे बाजारामध्ये येऊन कपडे घ्यायलो.
तू शेतकऱ्याचा मुलगा आहेस, सरकारची काय मदत मिळाली का?
हां, काहीच नाही, काहीच मदत भेटली नाही. सरकार म्हणते विमा पडला, हे पडला, ते पडला. कुठं आहे विमा? काहीच पडलं नाही आम्हाला तर.
त्यामुळे इथं जुने कपडे घेणार.
जुने कपडे घ्यायलो यासाठी इथं 100 रुपयाला कसं काय अंग झाकते ना, काही बी केलं तर अंग झाकून जाते. शाळेमध्ये जायचं तर कसं उघड्या कपड्यावर जायचं, तसं लिहून कोणते गाव आहे ना, 100 रुपयाचे गाव आहे ना, आमचं अंग तर झाकायला ना. त्यासाठी आम्ही इकडे बाजारामध्ये येऊन 100 रुपयाचे कपडे घ्यायलो.
खरं तर ही निरागस कोवळी मुलं जुन्या कपड्यांच्या ढिगाऱ्यामध्ये स्वतःसाठी नवे कपडे शोधत नाहीयेत, तर अच्छे दिन शोधत आहेत. या लेकरांच्या शेतामध्ये घाम गाळणाऱ्या त्यांच्या आईबाबांच्या आयुष्यामध्ये अच्छे दिन येण्याची गॅरंटी सरकार देणार का, हा खरा प्रश्न आहे. Bureau report, Dhananjay Solanke, Malegaon, Nanded.